मित्र हो, सार्वजनिक जीवनात वावरत असताना एखाद्या नेत्यानं एखाद्या व्यासपीठावरनं केलेलं असंबद्ध वक्तव्य आणि त्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात कधी वाद उफाळून आला नाही असं कधीच झालेलं नाही. अगदी गेल्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अशाच एका वादाला तोंड फुटलेलं आहे आणि तो वाद अर्थातच बंजारा समाजाच्या महामोर्चाच्या वेळेस बीड इथं पार पडलेल्या या मोर्चामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी एक वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य होतं अर्थातच बंजारा आणि वंजारी समाजासंदर्भातलं. मात्र त्यानंतर बंजारा समाजातनं जो काही रोष व्यक्त करण्यात आला आणि ज्या काही क्रिया प्रतिक्रिया उमटल्या त्या अर्थातच त्याच्याशी रिलेटेड असलेल्या आम्हा तुम्हाला पाहायला भेटतात. मात्र नेमकं त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा त्यावर आपली प्रतिक्रिया दिलेलीच आहे. मात्र बंजारा समाजातल्या वेगवेगळ्या संतांनी, महंतांनी, त्याचबरोबर धर्मगुरूंनी आणि वेगवेगळ्या समाजाच्या अभ्यासकांनी सुद्धा यावरचं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. धनंजय मुंडे साहेबांनी व्यक्त केलेलं मत खरंच कितपत योग्य आहे, अयोग्य आहे किंवा खरंच त्यांना नेमकं त्या आडून काय म्हणायचं होतं, या सगळ्यांविषयीची चर्चा आपण या याच्यामध्ये करणारच आहोत. मात्र तत्पूर्वी त्यांनी वक्तव्य काय केलं होतं हे आधी आपण जाणून घेऊयात. ते वक्तव्य तर तुम्हाला माहीतच आहे, मात्र ह्या सगळ्या माध्यमातून त्या वक्तव्यानंतर जे काही बंजारा समाजाचे धर्मगुरू आहेत कबीरदास महाराज यांनी सुद्धा या संदर्भात सांगितलं की बाबांनो, बंजारा आणि वंजारी हा समाज पूर्णतः वेगवेगळा आहे. एवढंच काय तर पोहरा देवीचे महंत असलेले या ठिकाणी जितेंद्र महाराजांनी सुद्धा सांगितलं की बंजारा आणि वंजारीला वेगवेगळं आरक्षण आहे, म्हणजे त्यांचा प्रवर्ग सुद्धा वेगवेगळा आहे, त्यांची जात वेगवेगळी आहे, एकूणच या जातीचा इतिहास वेगवेगळा आहे. एवढंच काय तर वेगवेगळ्या वंजारी समाजाच्या अभ्यासकांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणी मुंडेंचं वक्तव्य हे चुकीचं आहे आणि दोन्ही समाज हे पहिल्यापासूनच वेगवेगळे आहेत. एवढंच काय तर अगदी दुसरे अभ्यासक असलेले या ठिकाणी बाळासाहेब सानप यांनी सुद्धा सांगितलं की या दोन समाजामध्ये कधीही रोटी बेटी व्यवहार होत नाही, म्हणजे कधीही नातेसंबंध जो जोडण्याचा किंवा जुळवण्याचा कधीही प्रसंग आलेला नाही किंवा असा कोणताही प्रसंग झालेला नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय तर या दोन जाती ह्या प्रत्यक्षरित्या या ठिकाणी ह्या समाज हे दोन समाज प्रत्यक्षरित्या वेगवेगळे आहेत आणि ह्या समाजाचा कोणतेही लिंक या ठिकाणी इतिहासात जुळत असलेले आम्हाला तुम्हाला पाहायला भेटत नाही. इंग्रजांनी एकोणावीसशे बत्तीस ला एक चूक केली होती, वंजारी आणि बंजारा एक असल्याचं विधान कुठेतरी लिहून ठेवण्याचं काम केलं होतं. मात्र त्यावेळेस सुद्धा बंजारा समाजाच्या सतर्क असलेल्या नेत्यांनी आणि त्या वेळेसच्या अभ्यासकांनी इंग्रजांच्या ही चूक लक्षात आणून देण्याचं काम केलं होतं. मला वाटतं एकोणावीसशे बत्तीस ला इंग्रजांनी केलेली चूक पुन्हा नंतर कधी झाली नाही ना. इंग्रजांच्या अगोदर एकोणावीसशे बत्तीसच्या पूर्वी वंजारी आणि बंजारा यांना एक करण्याची चूक कोणी केलेली नव्हती. मला वाटतं एवढा सगळा प्रचंड इतिहास आमच्या साक्षीला असताना सुद्धा आम्ही वंजारी आणि बंजारा या दोन समाजाला एक म्हणण्याची चूक मला वाटतं यानंतर कधी आम्ही तुम्ही करायला नको पाहिजे.
मुळात बंजारा या शब्दाचा अर्थ आणि उत्पत्तीचा जर आपण विचार केला तर तुमच्या आमच्या लक्षात येईल की बंजारा हा शब्द बनिया, बनिया अर्थातच आप, आपल्याला माहित आहे आपल्याकडे जनरली महाविद्यालयामध्ये तीन शाखा असतात, कला, वाणिज्य आणि विज्ञान. कला म्हणजे ज्यामध्ये कला शाखेचा अभ्यासक्रम असतो, विज्ञान म्हणजे ज्यामध्ये सायन्स रिलेटेड शाखा असतात आणि वाणिज्य अर्थातच कॉमर्स. आता वाणिज्य या शब्दाचा किंवा वाणिज्य या शाखेचा अभ्यासक्रम जर पाहिला तर तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यापार, बिझनेस याच्याशी रिलेटेड कन्सेप्ट आणि त्याच्याशी रिलेटेड अभ्यासक्रमाची रचना असलेली पाहायला भेटते. म्हणजे मुळातच काय तर वेदांमध्ये सुद्धा वाणिज्य या शब्दाला खूप महत्त्व आहे आणि वाणिज्य या शब्दाचा अर्थ असतो एखाद्या म्हणजे सामानाची ने आण करणं, त्याची खरेदी विक्री करणं. अगदी याच्याशी रिलेटेड असलेला बंजारा समाजाचा इतिहास नेमका आपल्या भारताच्या इतिहासामध्ये काय सांगतो तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आणि पूर्वीचा भारत जो काही प्राचीन भारत होता त्यावेळेस इथल्या मातीवर ज्या कोण्या राज्य शासकाचं साम्राज्य होतं, राज्य होतं, त्या राजाला मदत करणं, त्याच्या लढाईमध्ये स्वतःला झोकून देणं आणि एवढंच काय तर तिथल्या सैन्यांची मदत करणं, शस्त्रसाठ्यांची ने आण करणं, धान्यांची पुरवणूक करणं, स्वतःच्या कडे जे काही दोन चार बैल असायचे त्या बैलाच्या पाठीवर धान्याच्या गोण्या टाकायच्या आणि सैन्याच्या मदतीसाठी जायचं. म्हणजे बंजारा समाजाला जे काही गोरमाटी म्हटलं जातं म्हणजे थोडक्यात काय तर इथल्यासाठी इथल्या मातीसाठी प्राणपणानं लढणारा आणि पिढ्यानपिढ्या इथल्या मातीसोबत प्रामाणिक राहिलेला एक समाज म्हणून बंजारा समाजाकडे आज पाहिलं जातं. आणि म्हणून हा बंजारा समाजाचा जर इतिहास असा प्रचंड आणि इथल्या मातीशी प्रामाणिक असलेला इतिहास या बंजारा समाजाचा आहे हे आम्ही तुम्ही समजून घेतलं पाहिजे. अगदी त्याचाच एक पुरावा म्हणून या ठिकाणी तुम्हाला हा गोवळकिंडा किल्ला गोवळकोंडा किल्ला दिसत असेल. या किल्ल्याच्या याच दरवाजाला नाव जर कोणतं दिलं गेलेलं असेल तर ते बंजारा दरवाजा असं दिलेलं आहे. मला वाटतंय त्या किल्ल्याच्या दरवाजाला दिलं गेलेलं बंजारा समाजाचं नाव जर कशाचं उद्घोषक असेल तर ते बंजारा समाजाच्या जे काही त्यांची प्रेरणा, बंजारा समाजानं जे काही युद्धांच्या वेळेस किंवा तिथल्या शासकाला किंवा आपल्या मातीसाठी जी काही प्राणपणानं लढण्याची जी काही प्रेरणा या बंजारा समाजाकडून इतर समाजाला मिळायची त्याचा एक उद्घोषक म्हणून या किल्ल्याच्या दरवाजाला सुद्धा बंजारा समाजाचं नाव दिलं आम्हा तुम्हाला पाहायला भेटतंय. म्हणजे इतका प्रचंड आणि असा इतिहास असलेला हा Banjara Samaj आहे. थोडक्यात काय तर इथल्या मातीशी प्रामाणिक असलेला हा समाज आहे, हा प्रवर्ग आहे. आता इथं महत्वाची गोष्ट जर कोणती असेल ना तर ती म्हणजे बंजारा या शब्दाची उत्पत्ती कशी झाली. मित्र हो, बनचर या शब्दापासून बंजारा, बनचर म्हणजे वनचर आणि वनचर म्हणजे थोडक्यात काय तर वनामध्ये राहणारा. म्हणजे जसं जसं चाकाचा शोध लागला, विज्ञान गती विज्ञानाला गती आली, विज्ञान प्रगती करायला लागलं, अशा पद्धतीनं नंतर ही जी काही साधनं होती प्रवासाची ने आण करण्याची, ही साधनं विकसित झाली आणि बंजारा समाजाचं महत्व हळूहळू समाजामध्ये कमी झालं. मग अशा वेळेस नेमकं काय झालं, या समाजाला कुठंतरी ही जी काही सैन्यासाठी सैन्याचे सैन्यांच्या गरजांची ने आण करणं, शस्त्रसाठा पुरवणं, या सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आता बंजारा समाजाच्या ऐवजी विज्ञान युगामध्ये जे काही नव्यानं आलेली साधनं होती त्या बंजारा समाजाच्या गरजेची जागा ही त्या साधनानं रेल्वे सारख्या हे ना स्ट्रक्चरनं घेतली आणि बंजारा समाजाचं महत्व कमी झालं. अशा वेळेस हा बंजारा समाज परत पुनश्च एकदा आपल्या वनाकडे परतला. आपल्या वनाकडे परत आल्या असताना ह्या बंजारा समाजाचं लक्षण म्हणजे अगदी पशु पक्ष्यांप्रमाणे, म्हणजे आपल्या गरजेपुरतच निसर्गाकडनं घ्यायचं, निसर्गाला असं ओरबडून घ्यायचं नाही किंवा निसर्गाची कोणतीही नासधूस करायची नाही, अशा स्ट्रक्चरमध्ये जगणारा हा अतिशय स्वाभिमानी असलेला Banjara Samaj पूर्णपणे वनांमध्ये विभागलेला असायचा. आणि म्हणून अगदी आदिवास म्हणजे पूर्णपणे स्वतःला वनात झोकून घेतलेला हा समाज होता. आणि म्हणून मला वाटतंय मूळचा हा अधिवासी असलेला हा घटक म्हणजे Banjara Samaj आहे. आणि म्हणूनच की काय या हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला आजही तेलंगणा स्टेटमध्ये एस टी आरक्षणाचा दर्जा दिलेला पाहायला भेटतो. त्याचं कारण म्हणजे काय, तर हा समाज वन अर्थातच जंगलांमध्ये थोड्या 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 समूहानं राहणारा हा समाज आहे. या खोलात आम्ही पोहोचलं पाहिजे आणि म्हणून ह्या समाजाला वनचर अर्थातच बनचर आणि नंतर पुढे त्याचा अपभ्रंश होत होत बंजारा असा हा बंजारा समाजाचा इतिहास आम्हा तुम्हाला पाहायला भेटतोय. त्याची त्याचा उगम जर जंगलांमध्ये ह्या वनांमध्ये राहण्यामधून झालेला असेल, या संस्कृतीचा असा इतका मोठा प्रचंड इतिहास असेल आणि हा मातीशी प्रामाणिक असलेला हा वर्ग असेल, ह्या वर्गाचा मला वाटतंय आता आम्ही तुम्ही सन्मान करणं गरजेचं आहे. आणि या बंजारा समाजाला पूर्वीचा जो काही त्यांचा प्रवर्ग आहे त्या प्रवर्गात समाविष्ट करून आज त्या वर्गाला न्याय मिळवून देण्याची गरज निर्माण झालेली आहे. एवढंच काय तर अगदी हैदराबाद गॅजेटचा जर विचार केला तर ह्याच्यामध्ये असलेल्या एकूण नोंदीनुसार आणि आजही तेलंगणामध्ये बंजारा समाजाला मिळत असलेल्या वागणुकीचा जर आपण विचार केला तर आज महाराष्ट्रामधली Banjara Samaj असेल काय किंवा तेलंगणामधली Banjara Samaj असेल काय, हा समाज वेगवेगळा नाहीये, तो एकच आहे. आणि म्हणून बंजारा समाजाचा इतिहास न विचार विसरता बंजारा समाजाला आम्हाला त्यांचं त्यांचं जे काही गोष्ट आहे, एस टी आरक्षण आहे, ते आम्हाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचंय. पण हे सगळं करत असताना मूळ मुद्दा बाजूला कसा भरकटवायचा आणि दुसऱ्या वादात इथल्या समाजाला कसं अडकवून ठेवायचं असं जर कोणी प्रयत्न करत असेल तर मला वाटतंय तो चुकीचा आहे. येणाऱ्या काळात ह्या मुद्द्यांवरचा वाद अधिकाधिक न वाढू देता मुळात मुंडे साहेबांनी केलेलं वक्तव्य हे वक्तव्य असंच होतं का? मुळात त्यांना या वक्तव्याच्या आडून काय करायचं होतं का? आणि एवढंच काय तर वंजारी आणि बंजारा याच्यामध्ये फक्त एका व मधल्या त्या आडव्या रेषेचा फरक नाही, तर इतिहासामध्ये सुद्धा खूप मोठा फरक आहे, हे आम्ही तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हा वाद अधिक अधिक न वाढवता हा वाद इथंच मिटवला पाहिजे. आणि मुळात आमचा मूळ मुद्दा काय आहे तो एस टी आरक्षणाचा. ही एस टी आरक्षणाचा मूळ मुद्दा आम्हाला तुम्हाला विसरायचा नाही. येणाऱ्या काळा येणाऱ्या काळामध्ये ह्या हैदराबाद गॅजेट्स नुसार इथल्या बंजारा समाजाला आणि तळागाळात रुजलेल्या प्रत्येक प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला जोपर्यंत एस टी आरक्षणाचा लाभ मिळत नाही तोपर्यंत ही लढाई शांत होऊ द्यायची नाही, एवढाच तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. नेमकं धनंजय मुंडे साहेबांच्या या वक्तव्यावरनं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि हे कितपत योग्य आहे अयोग्य आहे याविषयीची सुद्धा तुमची कमेंट असली पाहिजे. थांबूयात, धन्यवाद.